नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर बरेच दिवस झाले ना मी माझं जे TV unit आहे ते क्लीन केलेलं नव्हतं. मग म्हटलं चला मस्तपैकी ना TV unit क्लीनही करू आणि तुमच्याबरोबर कशा पद्धतीने मी ते ऑर्गनाईज करते ते सर्व शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर पटकन ना व्हिडिओला एक लाईक करा बरं का आणि वेळ न घालवता चला मी आता क्लिनिंगला सुरुवात करते. तर सर्वात पहिले ना मी विचार करत होते की हे ड्रॉवर्स आहेत ना तर ते सगळे व्यवस्थित आहे ना ऑर्गनाईज करून घेऊ, कारण आहे ना 3 ड्रॉवर इथे तयार केलेले होते मी. तर एका ड्रॉवरमध्ये ना जे काही आमच्या आपण मार्केटमध्ये पिशव्या वगैरे नेत असतो किंवा दळणाला पिशवी लागते, भाजीला वगैरे आपण पिशवी नेत असतो, तर त्या पिशव्या ज्या आहेत ना किंवा आपल्याला साड्या
वगैरे घेतल्यानंतर ज्या कापडी पिशव्या मिळतात ना,
तर कितीही नाही म्हटलं तर त्या आपण जपून ठेवतच असतो, कुठल्या ना कुठल्या कामी आपल्याला त्या येत असतात. तर मग ज्या काही चांगल्या पिशव्या होत्या ना तर त्या ह्या ड्रॉवरमध्ये मी ठेवलेल्या होत्या. आणि ना सोबतच एक डबा केलेला आहे की ज्या डब्यामध्ये ना मी हार्डवेअरचं सगळं सामान, छोटे मोठे स्क्रू असेल किंवा स्क्रू ड्रायव्हर वगैरे असे काही जे वस्तू आपल्याला लागतात ना घरगुती उपयोगासाठी, तर त्या एका डब्यामध्ये टाकून आणि मग त्या तो डबा जो आहे ना तो ह्या ड्रॉवरमध्ये ठेवलेला होता. तर पिशव्यांच्या ना व्यवस्थित घड्या मारल्या आणि कापडी पिशव्या ना मी तर अशा 3 कापडी पिशव्या की ज्या आहे ना मी किराण्यासाठी यूज करत असते, तर त्या एक बाजूला काढून ठेवल्या आणि आपल्याला ज्या दुकानामधून पिशव्या मिळतात ना तर त्या अशा मी वेगळ्या ठेवलेल्या आहेत. त्यानंतर एक दुसरं ड्रॉवर आहे, त्याच्यामध्ये ना आपले बसण्याचे बस्कर वगैरे जे असतात ना तर ते अरेंज केलेले आहे. आणि छोटं मोठं जे सामान आपल्याला ऑफिसला जायचं असेल तर यांचं घड्याळ झालं किंवा सोबत बेल्ट वगैरे ज्या काही वस्तू असतात ना छोट्या मोठ्या, तर त्या आहे ना मी ह्या तिसऱ्या नंबरच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेल्या आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आहे ना ते मी असं कंजस्टेड केलेलं नाही, थोडीशी मोकळी जागा ठेवलेली आहे की जेणेकरून आहे ना आपल्याला काही गोष्टी म्हणजे हाताशी पाहिजे आहे तर ती तिसऱ्या ड्रॉवरमध्ये मी ठेवत असते. तर अशा पद्धतीने ना हे तिन्ही पण मी ड्रॉवर मस्तपैकी ना क्लीन केलेले आहे. आणि त्यानंतर मग मी आता आहे ना पूर्णपणे क्लिनिंग करायला सुरुवात करणार आहे. तर सुरुवातीला जे काही वस्तू होत्या ना या TV युनिटमध्ये तर त्या सगळ्या म्हटलं पहिल्यांदा काढून घेऊ, कारण शोपीस जे ठेवलेले होते ना तर त्यावरही बरीचशी धूळ जमा झालेली होती, त्याच्यामुळे तेही व्यवस्थित क्लीन करायचं होतं. मग त्या हिशोबाने ना सगळ्या वस्तू मी काढून ठेवलेल्या आहेत आणि त्यानंतर ना मग व्यवस्थित हे जे TV unit आहे ते क्लीन करणार आहे. तर ते क्लीन करण्यासाठी ना एक छान मस्तपैकी म्हटलं आपण सोल्युशन तयार करू. तर ते सोल्युशन जे आहेत ना तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, थोडंसं पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये ना एक चमचा किंवा आता मी माझ्या नजरेच्या हिशोबाने, कारण बऱ्याच वेळी मी हे सोल्युशन तयार करत असते, तर सोडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये व्हिनेगर टाकलेलं आहे 2 चमचे आणि त्यामध्ये आपलं जे डिशवॉश लिक्विड असतं ना तर ते ॲड करून त्याचं सोल्युशन तयार केलेलं आहे. हे सोल्युशन इतकं इफेक्टिव्ह आहे ना, तुम्हाला मी सांगते. आता एवढं धुळीचा एकदम असा जाड थर बसलेला होता या TV युनिटवर, तरी पण जसजसं मी म्हणजे एक हात आपण जरी मारला ना तरी पटकन लगेच जी काही धूळ आहे ना ती निघून जाते आणि एकदम असं क्लीन दिसायला मदत होते. आणि याच्यामध्ये ना मी थोडंसं 2 थेंब जे आहे ना आपलं ऑलिव्ह ऑइल असतं ना ते टाकायचं, कारण वुडन फर्निचर जे आहे ना ते जेव्हा आपण क्लीन करतो ना तर त्यावेळेस ना न चुकता थोडंसं ऑलिव्ह ऑइल टाकायचं. त्याच्यामुळे ना फर्निचरला आहे ना अशी चमक म्हणतो ना आपण किंवा शायनिंग यायला आहे ना खूप सारी मदत होते. तर त्यासाठी न चुकता आहे ना ऑलिव्ह ऑइलचे 2 किंवा 3 थेंब नक्की टाकायचे बरं का. आणि त्यानंतर मग सुरुवात केलेली आहे सगळ्यात पहिले वरती जो
शोपीस ठेवण्यासाठी जी शेल्फ तयार केलेली आहे ती म्हटलं पहिल्यांदा क्लीन करून घेऊ.
तर त्याच्यावर आहे ना बरीचशी अशी धूळ जमा झालेली होती, तर फक्त एक कपडा आहे ना असा छान ओला करायचा, एकदम कोरडा करायचा आणि त्याच्यानंतर मग छान मस्तपैकी पुसून घेतलेला आहे.
तर सगळ्या धुळीच्या ज्या वळकुट्या आहे ना त्या लगेच निघून ना पूर्णपणे ती जी शेल्फ आहे ना ती एकदम क्लीन आणि चकाचक दिसायला खूप सारी मदत झाली.
हे जे TV unit आहे ना हे तयार करण्याचा हेतू आपला कसा असतो, फक्त शोपीस म्हणून आपल्या घरामध्ये नसून तर बऱ्याचशा गोष्टीसुद्धा ना याच्यामध्ये मावल्या गेल्या पाहिजे असा विचार करूनच मी हे TV unit तयार केलं होतं, की जेणेकरून आपल्याला काही छोट्या मोठ्या गोष्टी झालं, फाईल्स झालं, की ज्या गोष्टी आपल्याला आहे ना अगदी चालू चालू हाताशी मिळाल्या पाहिजे तर त्या गोष्टी ठेवल्या गेल्या पाहिजे. कारण घरामध्ये किती नाही म्हटलं ना तर किती मोठं घर असलं तरी आपल्याला ते कमीच पडत असतं आणि प्रत्येक गोष्टीला आहे ना म्हणजे कुठे ठेवू कुठे ठेवू असं व्हायला नको. जर आपण जागेचा जर प्रॉपर सदुपयोग केला नाही तर मग नंतर असं होईल इथे एखादं एक्स्ट्राचं स्टोरेज कबर्ड केलं असतं तर बरं झालं असतं, असंही बऱ्याचदा आपल्याला वाटत असतं. त्याच्यामुळे ना TV unit हे छान दिसावं असाही एक हेतू होता, प्लस त्याच्यामध्ये थोडंसं स्टोरेज पण झालं पाहिजे की जेणेकरून आहे ना त्या गोष्टींचा जो पसारा आहे ना तो दुसरीकडे आपल्याला मॅनेज करण्याची आवश्यकता नाही पडली पाहिजे बेडरूममध्ये, असा त्यावेळेस विचार केला होता. तर म्हणजे खूप सर्च केलं होतं मी, खूप म्हणजे खूप व्हिडिओ बघितलेले होते आणि त्याच्यानंतर मग सर्च करून हे डिझाईन ना मी फायनल केलेलं होतं. तर झालं असं, म्हणजे खाली जे आहेत ना तर त्याला मी ना असे शटरचे ना बॉक्सेस बनवलेले आहे आणि मध्ये ना 2 ड्रॉवर्स पुन्हा टाकलेले आहेत. तर खाली ना मला थोडासा स्पेस सोडायचा होता, पण मला जे काही सांगायचं होतं ते त्यांच्या लक्षामध्ये आले नाही आणि त्यांनी पूर्ण आहे ना शेवटपर्यंत केलं. पण म्हटलं ठीक आहे, दिसायला खूप छान दिसतंय, त्याच्यामुळे मग ते आम्ही कंटिन्यू केलेलं होतं. पण मग स्टोरेज पण बऱ्यापैकी होतं आणि दिसायलाही खूप छान होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना आपण किती नाही म्हटलं ना तर फ्लॅट सिस्टीममध्ये ना वस्तू कशा आहे ठेवायच्या म्हणजे ना त्या जास्त आहे ना त्यांचा पसारा पण नाही दिसला पाहिजे आणि त्या आहे ना प्रॉपरली मॅनेज पण झाला पाहिजे, असं थोडंसं आहे ना मॅनेजमेंट करावं लागतं.
त्यानंतर हे बाजूचे जे 3 बॉक्सेस आहे ना, तर त्याच्यामध्ये ना मी असा विचार करत होते की लाईटिंग आपण टाकू, पण मग त्यांचं असं म्हणणं झालं की सध्या आहे ना आता आर्टिफिशियल लाईट्स खूप छान भेटतात, तर तुम्ही त्यांना ऑनलाईन मागवा. पण मग आपलं कसं होतं माहिती का, आज मागवू मग मागवू, एखादी गोष्ट आपण जर समजा एखाद्या वेळेस जर हाती जर घेतली आणि त्याच वेळेस जर समजा ती गोष्ट जर पूर्ण केली, म्हणजे मला लाईटिंग वगैरे काही करायचं असेल तर ते त्यावेळेस ना होऊन गेलं असतं. ती गोष्ट ना मागे राहिली तर मागेच राहून गेली. पण मग मी आता आहे ना सध्या मीशोवर बघितलेली की आर्टिफिशियल लाईट्स जे असतात ना त्यांना मॅग्नेट वगैरे असतात, फक्त आपण आहे ना ते वरती असे चिपकवून द्यायचे असतात, तर खूप छान मस्तपैकी ना म्हणजे दिसायला पण छान दिसतं आणि तिथे ना लाईट्स पण छान असा पडत असतो. पण ह्या इलेक्ट्रिक गोष्टीचं कसं असतं, आपण ना वॉरंटी देऊ शकत नाही किंवा गॅरंटी देऊ शकत नाही ते किती दिवस किंवा चांगले राहतात की नाही. त्याच्यामुळे ना खूपदा मी ना ते सर्च करते आणि पुन्हा आहे ना ते कार्टमध्ये पण टाकते, पण पुन्हा विचार करते की नको थांब, पुन्हा आपण ना व्यवस्थित बघू आणि मग करू. असं करत करत ना बरेच दिवस झाले, पण ते काही लाईट माझ्याकडनं आहे ना ऑनलाईन मीशोवरून मागवले जात नाही. पण आता आहे ना मी ते म्हणजे ठरवते की घेऊन यायचं, जितके दिवस टिकेल तितके दिवस टिकेल, मग त्याच्यानंतर आपण पुन्हा नवीन मागवू शकतो बुवा असं. तर चला आता बघता बघता बघा पूर्ण माझं क्लिनिंग छान झालेलं आहे. म्हणजे वरती जे आहे ना थोडंसं जाळं वगैरे पण झालेलं होतं, तर ते जाळं वगैरे सगळं काढलं. त्यानंतर बाकीची जी काही धूळ होती ती सगळी क्लिनिंग वगैरे माझी झालेली आहे. आणि आता हा प्लॅटफॉर्म पण व्यवस्थित क्लीन करून घेतलेला आहे. तर मगाशीच ना माझे ड्रॉवर वगैरे झालेले होते, आता फक्त आहे ना खालचे जे काही कप्पे आहेत ना तर ते मला क्लीन करायचे आहेत. या TV युनिटमध्ये ना एक सगळ्यात जास्त महत्त्वाची जी मला गोष्ट आवडते ना ती म्हणजे की वायरिंग जी स्विच बोर्ड जे आहे ना तर ते ना हिडन आहे. म्हणजे आता हे बघा तुम्हाला ती ड्रॉवर दिसते ना, त्याच्यामधला हा जो छोटा ड्रॉवर टाईप आहे ना त्याला नॉब लावलेला आहे बघा, तर तिथे ना सगळे माझे स्विच बोर्ड ठेवलेले आहे की जेणेकरून स्पर्शू आता लहान आहे तर त्याच्यामुळे तिने कुठल्या वायरला हात लावला किंवा कुठला बटन ऑन केलं आणि स्विच जर ऑन झाला तर त्याच्यामुळे ना म्हणजे शॉक वगैरे लागण्याची भीती एकदम 100% ना कमी होऊन जात असते. तर ती एक गोष्ट मला या TV युनिटमध्ये खूप आवडलेली आहे. त्यानंतर बघा आता सगळं ना जी वरची काही धूळ वगैरे आहे ना तर ती सगळी खाली आलेली होती. मग म्हटलं आपण पहिल्यांदा आहे ना थोडंसं झाडू मारून घेऊ, कारण हे जे काम आहे ना ते मी माझं सगळं काम झाल्यानंतर ना माझ्या उरलेल्या वेळामध्ये काम करत होते, त्याच्यामुळे माझं सगळं क्लिनिंग झालं होतं. आणि मध्येच जर म्हटलं स्पर्शू जर उठली तर पुन्हा हे सगळं तुडवलं जाईल, त्याच्यामुळे म्हटलं पहिल्यांदा आपण आहे ना झाडून घेऊ आणि ही जे काही कचरा वरचा खाली पडलेला आहे तर तो सगळा भरून घेऊ. म्हणजे मग खाली फक्त आपल्याला ऑर्गनाईजच करायचं राहिलेलं बाकी होतं. खाली काही एवढी धूळ वगैरे नव्हती, कारण फ्रिक्वेंटली 2-3 आठवडे झाले माझे की हे क्लीन होतच असतं. फक्त माझ्याऐवजी किट्टूचे बाबा हे क्लिनिंग वगैरे करत असतात. तर आता हे जे ड्रॉवर आहेत ना, तर याच्यामध्ये ना यांचे जे वापरण्याच्या जे काही चपला वगैरे जे आहेत ना, तर त्या ठेवलेल्या आहे. आणि काही असं सामान आहे की जे आणलं गेलेलं होतं पण ते काही घरामध्ये वापरलं गेलं नाही. तर अशा काही 2-3 गोष्टी होत्या, तर त्या ह्या कप्प्यामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि रेनकोट वगैरे जे काय आहे आमचे, तर ते खालच्या कप्प्यामध्ये ठेवलेले आहेत. तर एका बाजूला आहे ना किट्टूचे बाबा जेव्हा ऑफिसवरून येतात तर त्यांची बॅग म्हणा, त्यांची हेल्मेट ह्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि ह्या बाजूला आहे ना दुसऱ्या बाजूच्या कप्प्यामध्ये ना आमचं जे काही डिटर्जंट वगैरे आहे ना, तर ते मी ठेवत असते. कारण झालं असं, मी हे डिटर्जंट जे आहे ना ते आपलं किचनच्या खाली बेसिन असतं ना, तर तिथे ठेवलेलं होतं अगोदर. त्यासाठी छान असा कप्पा पण केला होता, पण तिथे ठेवू नये याचा मला खूप असा अनुभव आला. कारण काय होतं माहिती का, एखाद्या वेळेस जे आहे ना तर बेसिनमधून ना पाणी हे थोडं थोडं का होईना लीक होत असतं. आणि जेव्हा एखाद्या वेळेस लीक होतं ना, तर त्यावेळेस आहे ना मग ते पाणी पूर्ण त्या डिटर्जंटच्या तिथे पडतं. आणि मग आपण जेव्हा क्लिनिंगला जातो ना, तर त्यावेळेस आहे ना ते आपल्याला आहे ना पहिल्यांदा ती बास्केट आहे किंवा ज्या गोष्टी डिटर्जंट वगैरे ज्या म्हणजे ट्रॉली बास्केट म्हणा किंवा एखाद्या बास्केटमध्ये आपण ठेवलेलं आहे ना, तर पहिल्यांदा ती बास्केट हलवावी लागते. पुन्हा त्या बास्केटमध्ये जर पडलं असेल किंवा डिटर्जंट वगैरे जर वर ते पाणी पडलं असेल ना, तर ते पण क्लीन करत बसावं लागतं. असा खूप जास्त कुटाणा होतो. त्याच्यामुळे मग मी ना डिटर्जंट ठेवण्याची जी काही प्लेस आहे ना तीच चेंज करून टाकली. आणि मग तिथे ना पूर्णपणे अशी ओपन स्पेस ठेवली की जेणेकरून आहे ना रोज जेव्हा मी फरशी वगैरे पुसते ना, तर मॉपिंग पण तिथून करून घेतली ना, तर मग तिथे ना जास्त अशी धूळ पण जमा होत नाही किंवा पाणी वगैरे कधी जर लीक झालं असेल बेसिनमधून तर मग ते पाणी ना मॉपिंग जेव्हा करतो तेव्हा पुसलं पण जातं. मग तिथे असं कुबट वगैरे वास पण येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहे की ज्या आपण लगेच हलवू शकतो, अशाच गोष्टी मी तिथे ऑर्गनाईज केलेल्या आहेत. आणि डिटर्जंट जे आहे ते मी इथे शिफ्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे मग ते ना अगदी व्यवस्थित राहतं, त्याला पाणी वगैरे पण जास्त लागत नाही आणि थोडक्यात ना सेफ राहायला मदत होते. तर जेव्हा महिन्याचा किराणा वगैरे भरला जातो ना, तर त्यावेळेस ना आपण प्रॉपर ऑर्गनाईज करून ठेवतो. पण जेव्हा महिन्याचा शेवट येतो तेव्हा एक एक गोष्ट जेव्हा आपण काढत जातो ना, तर तेव्हा कमी जास्त प्रमाणामध्ये किती नाही म्हटलं ना तर त्याची ना थोडीशी हलवाचालव झाल्यामुळे ना वस्तू इकडे तिकडे होऊन जातात किंवा लहान लेकरं पण कधी जर हा कप्पा जर ओपन केला ना तर मग त्याला आहे ना ही ह्या वस्तूला हात लाव, त्या वस्तूला हात लाव असं त्यांचं चालू असतं. त्याच्यामुळे मग तेही व्यवस्थित ऑर्गनाईज केलं. आणि त्यानंतर मग जे आपले शो पीसेस वगैरे होते ना तर ते म्हटलं व्यवस्थित क्लीन करून घेऊ. आणि छान ना काही जे वॉशेबल होते ना तर ते छान वॉश केलं किंवा जे काही पुसण्यासारखं होतं ना तर ते पण आहे ना जे आपण सोल्युशन तयार केलं होतं ना त्याच्यामध्येच हा कपडा छान मस्तपैकी पिळून घेतला. आणि व्यवस्थित हे जे काही शीप आणि इतर जे काही वस्तू होतात ना शो पीसेस तर ते सगळे व्यवस्थित क्लीन केलेले आहे. कप झालं आणि फुलदाणी जे आहे ना फ्लॉवर पॉट ते सगळे मी वॉश करून घेतलं की जेणेकरून आहे ना एकदम व्यवस्थित आहे ना क्लीन व्हायला खूप सारी मदत झाली. मग म्हटलं चला आता सगळं व्यवस्थित क्लीन झालेलं आहे, त्याला कोरड्या कपड्याने ना छान पुसून घेतलं, थोडंसं सुकवलं उन्हामध्ये आणि त्याच्यानंतर मग म्हटलं चला आपण ही TV unit छान मस्तपैकी ऑर्गनाईज करायला सुरुवात करू. तर त्या अगोदर ना म्हटलं आपण आहे ना TV clean करून घेऊ. जरी पण आहे ना TVसाठी वेगवेगळ्या प्रकारचे लिक्विड जरी असले ना तरी पण मग मी ना ते यूज करत नसते. साधा आपला जो टिश्यू पेपर असतो ना तर तो टिश्यू पेपर नॉर्मल थोडासा आहे ना असं कोरडासर करते, ओलसर, आणि त्यानंतर मग तो त्याने ना व्यवस्थित TVची जी स्क्रीन आहे ती पुसून काढत असते. कारण थोडं जरी पाणी लागलं तर त्या TVच्या स्क्रीनमध्ये गेलं तर लिकेज वगैरे होऊन आणि TVची स्क्रीन खराब होण्याची ना चान्सेस असतात. म्हणजे तसं आहे ना जास्त खराब वगैरे होत नाही, पण मीच प्रिकॉशन म्हणून आहे ना TVची जी स्क्रीन असते ना तिला पाणी वगैरे लावत नाही आणि त्याच्यामुळे ना मग TV पण व्यवस्थित राहते. बॅक साईडने फक्त ओल्या कपड्याने मी असं जो कोरडा कपडा आपण जो टाकलेला होता ना ओलसर कपडा त्याने ना धूळ वगैरे सगळी पुसून घेतली. पण मग तो कपडा आहे ना मला स्क्रीनला लावायला थोडीशी भीती वाटली, त्याच्यामुळे मी काय केलं टिश्यू पेपरने छान आहे ना TVची स्क्रीन पुसून काढली. जेवढी निघेल तेवढी, जास्त तर मी म्हणजे एवढं टेन्शन घेत नाही, थोडीफार असली ना घाण तरी पण चालते, पण मग खराब होण्यापेक्षा ना ते असं राहिलेलं बरं. आणि ह्या वेळेस आहे ना मी शिपची जागा पण चेंज केलेली आहे. म्हटलं त्या शिपला खूप छान असं आहे ना हे आहे लाईट आहे, तर त्याचा आपण ना रात्रीच्या वेळी उपयोग करू शकतो. मग त्याच्यामुळे ना त्या शिपची जागा चेंज करून घेतली आणि वूफरवर आहे ना त्याला प्लेस दिली. म्हणजे मग कसं समजा रात्रीच्या वेळी मला जर कधी लाईट वगैरे मंद पाहिजे असेल तर मग ठेवू शकतो. आणि किमायाला पण ती प्लेस खूप आवडली. त्यानंतर मग म्हटलं एक छोटंसं आहे ना मनी प्लांटचं आपण लाईव्ह प्लांट आहे ना TV युनिटवर अरेंज करू असं मनामध्ये विचार केला. त्याच्यामुळे जे काही आपलं पहिलं मनी प्लांट होता ना तो खूप म्हणजे ग्रो झालेला होता आणि खूप मोठा वाढून गेलेला होता. त्याच्यामुळे त्याच्या पुन्हा फांद्या थोड्याशा कटिंग केल्या आणि त्याच्यापासूनच एक नवीन म्हटलं आपण आहे ना छान छोटंसं आहे ना फ्लॉवर पॉट म्हणण्यापेक्षा प्लांट पॉट तयार करू. तर मग छान एक दुसरं पण आहे ना प्लॉट तयार करण्यासाठी ना मग त्या पहिल्या मनी प्लांटची ना थोडीशी कटिंग केली आणि माझ्याजवळ एक ग्लास होता पुन्हा काचेचाच, तर त्याच्यामध्ये पुन्हा पाणी भरलं आणि एक नवीन आपलं जे मनी प्लांट आहे ना तर ते शोपीस म्हणून आता मी त्या आपले जे काही शोपीस ठेवण्यासाठीचं जे शेल्फ आहे ना तर तिथे ठेवू असा विचार करत होते.
तर चला, फायनली आपलं पूर्णपणे TV युनिटचं ऑर्गनायझेशन झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. मी ज्या पद्धतीने TV unit organize केलेलं आहे ते जर आवडलं असेल आणि इथपर्यंत व्हिडिओ तर बघतच आला आहात तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा.
आणि हा जो मग आहे ना, हा मला 10 वर्षापूर्वी यांनी ना फर्स्ट ॲनिव्हर्सरीला गिफ्ट दिलेला होता, त्याच्यामुळे तो खूप असा स्पेशल आहे आणि अजूनही तो व्यवस्थित ॲज it is तसाच टिकून आहे. तर तो ना दुसऱ्या कप्प्यामध्ये ऑर्गनाईज केलेला आहे आणि त्या कप्पाच्या एका बाजूला माझा मोबाईल, एका बाजूला त्यांचा मोबाईल. तर चला, व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.